दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षानिमित्तानं आपण सर्वजण आपल्या पितरांचे ऋणमुक्त होण्याकरिता आपण श्राद्धविधी, अर्पणविधी करत असतो. तर विधी श्राद्धविधी केल्यानंतर आपल्याला इतरांच्या ऋणांपासून मुक्ती प्रदान होते असा संकेत आहे. श्रद्धेने केले जाणारे विधी म्हणजे श्राद्ध. यावेळी अधिक माहिती सांगणारे श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर पिंपळे गुरुजी सुकेनकर यांनी यावेळी अधिक माहिती दिली आहे. पाहूयात.
गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर आता लवकरच पितृपक्षवाडा म्हणजे पंधरवडा सुरू होतोय. तर काय महत्त्व आहे पितृपक्षाचं, की अनेक वेळा लोक म्हणतात की पितृपक्ष तर्पण केलं पाहिजे, काय याच्या मागचं खरं कारण काय?
असं आहे माऊली, श्राद्ध पितृपक्ष म्हणजे श्रद्धेने केले जाणारा विधी, त्याला म्हणतात श्राद्ध. आपण आपल्या पितरांच्या प्रित्यर्थ जन्म झाल्यानंतर आपल्यावरती आपल्या पितरांचं काहीतरी एक ऋण असतं, आपल्यावरती काहीतरी एक कर्ज असतं आणि ते आपल्या कर्ज फेडण्याकरता आपण श्राद्ध नावाचा विधी करतो की ते केल्यानंतर आपल्या पितरांना मोक्ष प्रदान होते, आपल्या पितरांना शांती मिळते. सर्व पितरी म्हणजे आपल्याकडून जर एखादी तिथी टळली गेली, एखाद्या पितृपक्षाच्या तिथीला आपल्याला अडचण आली, सुतक आलं किंवा आपण काही कारणास्तव जर आपण पूजा करू शकलो नाही, तर्पण विधी जर करू शकलो नाही, तर सर्व पितरी अमावस्या म्हणजे त्यामध्ये सर्वच येतं. जर काही असं राहिले पण या अमावस्येच्या दिवशी जर पिंडदान केलं, तर्पण केलं, विष्णू श्राद्ध विधी केला तरी आपले पितरांचे सर्व दोष नाहीसे होतात. म्हणून ज्यावेळेस एखाद्या पितराची तिथी चुकली जाते त्यावेळेस आपण अमावस्येच्या दिवशी जर आपण निश्चितपणे पिंडदान तर्पण विधी केला तर तो पितरांपर्यंत पोहोचवण्याचं काम होत असतं.